एकादशीला हे 5 पदार्थ खाऊ नये. एकादशीचा उपवास किंवा व्रत हे सर्वश्रेष्ठ व्रत मानले जाते. एकादशीचे व्रत केल्याने भगवान श्रीहरी म्हणजे श्री विष्णूंचा आशीर्वाद प्राप्त होतो. मनोकामना पूर्ण होण्यासाठी अनेक लोक हे व्रत करतात. पण लक्षात ठेवा, काही नियमांचे पालन एकादशी व्रताला करावे लागते. काही पदार्थ चुकूनही एकादशीला खाऊ नका. हे पदार्थ खाल्ल्यामुळे एकादशीचे पुण्य नष्ट होते. एकादशीचे व्रत केल्यामुळे भगवान विष्णूंची कृपा राहते. पण याउलट तुम्ही काही पदार्थ खाल्ल्याने भगवान विष्णूंची कृपा तुमच्यावर राहत नाही. पहिला पदार्थ आहे तो म्हणजे तांदूळ. या पाठीमागे मान्यता अशी आहे, एकदा देवी क्रोधित झाली आणि तिच्या क्रोधाच्या भयाने महर्षी मेधा यांनी आपला देहत्याग केला व तो मातीत मिसळला, म्हणजे देहाचा त्याग केला. ज्या ठिकाणी त्यांनी देहत्याग केला त्या ठिकाणी भाताची रोपे उगवली. म्हणून असं म्हणतात की तांदळात महर्षी मेधा यांचा अंश आहे, म्हणून तांदूळ खाऊ नये. तसेच पारंपरिक मान्यता आहे. 2. घेवडा, वालाच्या शेंगा, घेवड्याची शेंग खाल्ल्यास संतानपीडा निर्माण होते. 3. वांगीसुद्धा एकादशीला खाऊ नये. 4. कांदा, लसूण खाऊ नये, कारण यांना विशिष्ट गंध असतो. या गंधामुळे अशुद्ध भाव निर्माण होतात. मांसाहार, नशा असणारे पदार्थ खाऊ नये. देवाच्या भक्ती भावामध्ये तुमचे मन लागत नाही, म्हणून हे 5 पदार्थ खाऊ नये. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.